नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण टायकिळा काढूया.
टायकिळा काढूया या. हा बघा ताई, ये इकडे. हे बघ, हे बघ ताई, ये. सांग, चलतच राहत.
चलतच राहता तो.
हा काय वरचे वरचीच कोंबड्या काढायच्या. ही भाजी डायबिटीसला बरी, डायबिटीसला बरी भाजी.
हम्म.
पटपट काढा, पाऊस येता.
पहिले आमच्या असल्या काय नको.
नको
तिका मासे होईल.
मासे होय.
तर आज आपण पावसाळ्यात येणारी रानभाजी टायकुळा किंवा टाकळा याची भाजी बनवणार आहोत. तर ही भाजी औषधी असते, मेथीच्या भाजीप्रमाणे तिची चव असते. वर्षातून पावसाळ्यात एकदा तरी ही भाजी आवर्जून खावी. तर या भाजीची पाने घ्यावीत, देठ कोवळे असतील तरच घ्यावे. अशा प्रकारे भाजी निवडून घेऊयात. आणि दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घेऊयात.
तुम्ही बाई बरी.
धुवून घेतल्यानंतर भाजी बारीक चिरून घेतली. त्याचसोबत एक मोठा कांदा चिरून घेतला. दोन तीन ओल्या मिरच्या चिरून घेतल्या. सात आठ लसूण पाकळ्या सोलून बारीक चिरून घेतल्या. अर्धी वाटी ओले खोबरे खोवून घेतले. हे झाले फोडणीचे साहित्य. दोन तीन चमचे डाळ भिजवून घेतली. चवीपुरते मीठ घातले आणि पॅनमध्ये दोन चमचे तेल घालून कांदा मिरचीची लसूण घालून फोडणी दिली. कांदा लालसर करून त्यात चिरलेली भाजी घातली. भाजी कांद्यावर चांगली परतून घेतली आणि एक वाटी गरम पाणी घातले.
चांगले ढवळून झाकण लावून दहा मिनिटे शिजू दिली. ही पहा, भाजी छान शिजली आहे. ही भाजी भाकरी चपातीसोबत छान लागते. अशी ही औषधी भाजी आपणही करून पहा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. परत पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.